राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी S M nine news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
सांगोला तालुक्याच्या इतिहासातला आजचा दिवस हा सगळ्यात महत्त्वाचा असा दिवस आहे. आज आपल्या देशातली, आपल्या जगातली सगळ्यात मोठी पार्टी, सगळ्यात मोठा पक्ष भारतीय जनता पक्ष आज सांगोल्यामध्ये खऱ्या अर्थानं मोठा होताना आणि असंख्य कार्यकर्ते भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत असताना आम्हा सगळ्याच भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना मनापासूनचा आनंद आहे. आणि अशा या आनंददायी कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांसोबत उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे नेते आणि माढा मतदारसंघाचे माजी खासदार आणि सांगोला तालुक्यावर ज्या नेतृत्वानं सातत्यानं प्रेम केलं, सांगोलाच्या दुष्काळाचा प्रश्न असेल, सांगोल्याच्या रस्त्याचे प्रश्न असतील, सांगोल्यातल्या नेत्यांच्या स्वाभिमानाचा सन्मानाचा विषय असेल, प्रत्येक वेळी ज्या नेतृत्वानं सांगोल्याला झुकतं माप दिलं ते आपले माजी खासदार सन्माननीय रणजित दादा, आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे दुसरे या जिल्ह्याचे नेते आणि अक्कलकोटचे आमदार माझे मित्र सन्माननीय सचिन दादा कल्याण शेट्टी, दुसरे माझे सहकारी मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यांचा सोलापूरच्या शहराच्या राजकारणावर ज्या कुटुंबाचा सातत्यानं प्रभाव राहिलेला आहे, असे कोठे कुटुंबातील माझे मित्र सन्माननीय देवेंद्र कोठे हे आमदार या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. त्यांच्यासोबत या ठिकाणी उपस्थित असलेले अनेक सन्माननीय वास्तविक पाहता या ठिकाणी आहेत, खास करून गोपी शेठच्या अनुपस्थितीमध्ये त्यांची जागा सातत्यानं भरून काढणारे आमचे ब्रह्मानंदजी पडळकर साहेब यांचे या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो. त्यांच्यासोबत स्टेजवर उपस्थित असलेले सन्माननीय श्रीकांतदादा देशमुख, तर ही यादी तर मगाचपासून हा कार्यक्रम चालू आहे, परंतु या कार्यक्रमाची चर्चा गेल्या अनेक दिवसापासून चालू आहे. बाळासाहेब एरंडे मालक काय करणार आहेत, रुपनवर मालक काय करणार आहेत, आमचा सचिन काय करणार आहे, बाळासाहेब काय करणार आहेत, ही सगळी टीम आहे की सातत्यानं नेमकं ही काय भूमिका घेणार आहे आणि त्याची चर्चा गेल्या अनेक दिवसापासून चालू आहे. त्यामुळं हा कार्यक्रम व्हावा आणि खास करून बाळासाहेब लवकर व्हावा अशा सगळ्यांची आपल्या इच्छा होती. सगळ्या कार्यक्रमाची तयारी झाली. चेतन आमचे जिल्हाध्यक्ष आहेत, ते सगळं नियोजन <clears throat> करत असतात, पण आमचं नियोजन झाल्यानंतर बाळासाहेब माझ्याकडे आले आणि बाळासाहेबांनी मला विनंती केली की भाऊ आपला प्रवेश तीस तारखेपर्यंत थांबवायला लागतो. तीसच ना, तीस जुलैला पर्यंत आपला प्रवेश थांबवायला लागतोय. आबासाहेबांची पुण्यतिथी झाल्याशिवाय आम्ही प्रवेश करणार नाही. आबासाहेबांचा एकदा आम्हाला पुण्यतिथीचा कार्यक्रम व्यवस्थित करू द्या, मग आम्ही पक्षामध्ये प्रवेश करू. आणि ह्या प्रवेशाचा कार्यक्रम एवढ्या भव्य दिव्यपणे होतोय. आता पलीकडे बघितलं तर त्या कोपऱ्यापर्यंत माणसं आहे, या बाजूला बघितलं तर त्या कोपऱ्यापर्यंत माणसं आहेत, त्या बोळातनं बघतायत, इकडच्या बोळातनं बघतायत. तरी सुद्धा मी सांगतो तुम्हाला बाळासाहेब काय होणार आहे. सकाळच्या मोकळ्या खुर्च्याचा फोटो काढून टाकणार आहे तर कार्यक्रमाला माणसं नव्हती म्हणणार आहे. आता हे जुनं झालेलं आहे, त्या शाळेत आम्ही आता हेडमास्तर झालेलो आहे, त्यामुळं त्याची बाकी चिंता आम्हाला नाही. आमचा विश्वास आहे की जी लोक आमच्या सोबत आलेली आहेत त्या लोकांची ताकद या तालुक्याचा इतिहास बदलण्याची ताकद या लोकांच्या मध्ये आहे. या तालुक्यामध्ये इतिहास घडवण्याची क्षमता असणारी ही लोक आहेत. त्यामुळं उगाच तीन तीन पैलवान मागे लागले नाहीत, आठ दिवस झालं याला थांबवाय, त्याला थांबवाय, त्याला थांबवाय, हरकत नाही. प्रत्येकाला आपला पक्ष मजबूत करण्याचा अधिकार बाळासाहेब आहे. करण्याची भूमिका घेतली. बाळासाहेब आपल्या सगळ्या सहकार्याने आम्हाला खासदारकीला मदत केली आणि प्रचंड मोठे उपकार तुम्ही आमच्या सगळ्यांच्यावर केले, भारतीय जनता पक्षावर केला. त्यावेळी पक्षात नसताना मदत केली, त्याची जाणीव आम्हाला.
आम्ही तुम्हाला काय बदल्यात दिलं? काहीच दिलं नाही. अनेकांना वाटतं जयकुमार गोरे पालकमंत्री आहे, बाळासाहेब कॉन्ट्रॅक्टर आहे, म्हणजे काम देण्यासाठी जे घेण्यासाठी बाळासाहेब पक्षात आला का काय? मी आजही छत्रपतींच्या पुतळ्याच्या समोर उभा राहून सांगतो, या क्षणापर्यंत जयकुमार गोरेनं गोरेनं बाळासाहेबांना नया रुपयाचं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं नाही, नया पैशाचं दिलं नाही, रुपयाचं नाही, पैशाचं दिलं नाही. त्यामुळं हे प्रेम आहे, एक भूमिका घेऊन त्यांनी काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर कोण काय म्हणतं, बाळासाहेब कोण काय बोलतं याच्यावर फार लक्ष देऊ नका. आणि तुम्ही मगाशी बोलताना तिघ चौघांनी भाषणं केली, सगळ्यांनी सांगितलं तर आम्हाला नेऊन कुणाच्या तरी दारात बांधू नका. भारतीय जनता पक्ष कुणाच्याही दारात बांधला जात नाही, हा पहिला विषय तुम्हाला सांगतो. भारतीय जनता पक्ष हा जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे, देशातला सगळ्यात मोठा पक्ष आहे, राज्यातला सगळ्यात मोठा पक्ष आहे, या जिल्ह्यातला सगळ्यात मोठा पक्ष आहे आणि आता या सांगोल्यातला सगळ्यात मोठा पक्ष आहे. शेतकऱ्याचाच पोरगा आहे ना. माझ्या मतदारसंघात माझ्या चारही बाजूने जर नेत्यांची नावं ऐकली ना, बारामतीपासून सुरुवात झालं, या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंत गेला, मध्ये एकटाच तर दादासोबत जोडीला, बाकी आहेच नाही कोण. राजे महाराजे संस्थानिक सगळ्यांच्या मध्ये आपला गडी रेसलिंग दुकानदाराचा पोरगा, पण आहे ना ताकदीनं उभा, स्वाभिमानानं सन्मानानं उभा आहे, लक्षात ठेवा. मंत्री असो नसो, मी मंत्री असो नसो बाळासाहेब, मी मंत्री असो नसो, पण बाळासाहेब तुम्ही तुमची टीम सांभाळण्याएवढी ताकद जयकुमार गोरेत आहे, काळजी नका करू. तिन्ही उमेदवार माझ्या गाडीत होते. बाळासाहेब लांबनं बघत होतं आमचं कसं होणार, मगाचपासून चलबिचल ह्या सगळ्या गाड्यांची तीच आहे. आता पक्षात आलोय, आता बी तसंच होणार का? पण मी तुम्हाला या निमित्ताने एवढं सांगेन, बाकी बाळासाहेब आम्ही काय करतो हा विषय सोडा, पण बाळासाहेब तुम्ही आणि तुमच्या सहकार्याला काय कमी पडू देणार नाही, हा शब्द जयकुमार गोरेचा. आमच्या जुबेर जे आहेत नगरसेवक कुठे गेले, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आता हा एक आदर्श प्रवेश आहे. आमच्या पक्षावर काहीतरी विशिष्ट समाजाबाबतीत काय बोललं जातं, पण या समाजामध्ये सुद्धा सन्मानानं अशा लोकांना आम्ही घेऊन जाऊ शकतो, हे या निमित्तानं मी आपल्याला सांगतो. त्यामुळं आपल्या सगळ्यांना या प्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी एवढंच सांगणार, आता पक्षात आल्यानंतर पक्ष वाढवण्याची जबाबदारी तुमची आहे. येणारी नगरपालिका, येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका या आपल्या दृष्टीने महत्वाच्या आहेत. त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद आता आपल्याला सगळ्यांना मिळून दाखवायलाच लागेल, नाहीतर म्हणणार काय फरक पडत नाही, असंच होतंय, कढीपत्ता म्हणतील नाहीतर. त्यामुळं आपल्याला सगळ्यांना मिळून भारतीय जनता पक्षाची ताकद आपल्या सगळ्यांना या निमित्तानं दाखवायला लागेल आणि ती भूमिका घेऊन आपल्याला काम करायला लागेल.